कागल येथील पाझर तलावावर मित्रांसह फिरण्यास आलेल्या उद्योजकाचा बुडून मृत्यू झालाय. मनोज सदाशिव मोरडे, वय चव्वेचाळीस, राहणार विराज सिटी कागल, मूळ गाव नाणीबाई चिखली, तालुका कागल असं त्यांचं नाव आहे. सकाळी साडे अकराच्या सुमारास ही दुर्घटना घडली. मनोज यांचा खताचा व्यवसाय असून गोकुळ शिरगाव येथे त्यांचा कारखाना आहे. ते मित्रांसमवेत फ्रेंडशिप डे साजरा करण्यासाठी एकत्र आले होते. यावेळी ही दुर्घटना घडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. कागल येथील पाझर तलावाचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. या ठिकाणी कृत्रिम धबधबा तयार करण्यात आला आहे. त्यामुळे हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होत आहे. काल रविवार असल्यानं पर्यटकांची मोठी गर्दी होती. मनोज मोरडे हे आपल्या चार मित्रांसह सकाळी कागल येथील उडपी हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी जमले. यावेळी त्यांनी पाझर तलावावरील धबधबा पाहण्याचं ठरवलं व ते सर्वजण तेथे गेले. धबधबा पाहून सर्वजण तलावाच्या काठावर आले. यावेळी धबधब्यात भिजल्यामुळं मनोज मोरडे यांना आंघोळ करण्याची इच्छा झाली. नगरपालिकेनं पोहण्यासाठी केलेल्या थांब्यावरून त्यांनी तलावात दोन तीन वेळा उड्या मारल्या. ते पट्टीचे पोहणारे होते, ते पोहत होते. यावेळी सर्वजण बंधाऱ्यावर बसून धबधब्याजवळ गेलेले व्हिडिओ व फोटो पाहण्यात दंग होते. दरम्यान मनोज बराच वेळ न दिसल्यानं सर्वजण त्यांचा शोध घेऊ लागले. त्यावेळी एका मित्रानं मनोज कारंजाच्या दिशेनं पोहत गेले आणि तिथून परत येत होते असं पाहिलं. त्यानंतर ते दिसेनासे झाले. तलावाच्या काठाजवळ आठ दहा फुटांवर आले असताना दम लागून ते बुडाले. एक व्यक्ती बुडाल्याची घटना कळाल्याचे पर्यटकांची व नागरिकांची गर्दी झाली. यावेळी तलावावरील आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण करण्यात आलं. त्यानंतर अशोकराव माने, शिक्षक तानाजी पाटील यांनी मनोज यांना शोधण्यासाठी बोलवण्यात आलं. त्यांना अमोल अंबी, नितीश कांबळे यांनी मदत केली. दुपारी दीडच्या सुमारास अशोकराव माने यांना मनोज यांचा मृतदेह सापडला. तो पाण्यातून काढण्यात आला व शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. दरम्यान अशोकराव माने यांनी मृत मनोजच्या दोन्ही मुलांना पाझर तलावात अलीकडेच पोहायला शिकवलं आहे. आज मनोजचा मृतदेह अशोकराव यांनीच शोधून पाण्यातून वर आणला. ज्या मुलांना शिकवलं त्यांचा मृतदेह पालकां त्यांच्या पालकांचा मृतदेह पाहून पाण्यातून बाहेर काढण्याची वेळ शिक्षकावर आली. मनोज यांच्या मागे पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. या प्रकरणी सागर देवर्षी यांनी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मैत्री दिनी'च काळाचा घाला. रविवारी चार तारखेला फ्रेंडशिप डे होता. याच दिवशी हे चारही मित्र कागलला फिरण्यासाठी एकत्र आले होते. ते असेच नेहमी फिरण्यासाठी जात. येथील पाझर तलावावरील धबधब्याचा आनंद घेऊन पोहण्यासाठी गेलेल्या मनोजवर मित्रांसमोरच मैत्री दिनीच काळाने घाला घातला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.